बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी आहे. Manikrao Kokate यांच्या शिक्षेसंदर्भात आज सुनावणी होते. नाशिक जिल्हा सत्र न्यायालयात आज दुपारी निकाल देणार आहे. Manikrao Kokate यांच्या शिक्षेसंदर्भात आज सुना सुनावणी होणार आहे आणि नाशिक जिल्हा सत्र न्यायालयात दुपारी निकाल देणार आहे. महत्त्वाची बातमी आहे, त्यामुळे माणिक कोकाटेंना दिलासा मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आज Manikrao Kokate यांच्या शिक्षेसंदर्भात सुनावणी पार पडते आहे, त्यामुळे कोकाटेंना दिलासा मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Manikrao Kokate दोन वर्षांच्या शिक्षेप्रकरणी जिल्हा सत्र न्यायालय आज अंतिम निकाल देण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. कनिष्ठ न्यायालयानं सुनावलेल्या शिक्षेला स्थगिती मिळण्यासाठी कोकाटेंनी सत्र न्यायालयात अपील केलं होतं. अपिलावर सुनावणी पार पडल्यानंतर आज न्यायालय निकाल देणार आहे. कोकाटेंना झालेल्या दोन वर्षाच्या शिक्षेला स्थगिती न मिळाल्यास त्यांचं मंत्रिपद धोक्यात येऊन आमदारकी अपात्र ठरण्याची शक्यता असून त्यांचं राजकीय भवितव्य आज ठरणार आहे. त्यामुळे Manikrao Kokate दिलासा मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. नाशिक जिल्हा सत्र न्यायालय आज दुपारी निकाल देणार आहे. महत्त्वाची बातमी आहे, आज Manikrao Kokate यांच्या संदर्भात सुनावणी पार पडते आहे. कोकाटेंना झालेल्या दोन वर्षांच्या शिक्षेप्रकरणी जिल्हा सत्र न्यायालयात अंतिम निकाल देण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी आहेत. प्रांजल, महत्त्वाची सुनावणी आज Manikrao Kokate शिक्षेसंदर्भात पार पडते, काय अपडेट्स मिळतात आपल्याला?
दीपाली, आपण बघितलं तर चोवीस आणि पंचवीस फेब्रुवारीला सरकारी असेल किंवा Manikrao Kokate यांच्या वकिलांनी युक्तिवाद हा केलेला होता. दरम्यान आज निकाल येईल अशी अपेक्षा होती, मात्र आपण जर बघितलं तर कोकाटे यांच्या विरोधात हरकत याचिका जी आहे ती पुन्हा एकदा एक दाखल झालेली आहेत. शरद शिंदे हे जे लोकप्रतिनिधी आहेत सिन्नरमधले, त्यांनी एक याचिका दाखल केलेली होती. एकंदरीतच आपण बघितलं तर मागील देखील काही दिवसांमध्ये जे माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांच्या देखील मुलीने हस्तक्षेप याचिका ही दाखल केलेली होती आणि त्यामुळे कुठेतरी कोकाटे यांच्या अडचणीमध्ये आणखी वाढ झाल्याचं बघायला मिळालं होतं. आज आपण जर बघितलं तर साधारणतः एक अर्धा तासापूर्वी या सुनावणीला सुरुवात ही झाली होती. आज देखील युक्तिवाद जो आहे तो करण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे आज काही सामान्य नागरिक म्हणून यासोबतच शरद शिंदे यांनी जी याचिका दिली होती त्यांच्या हरकत याचिकेबाबत त्यांच्या वकील वाणी यांनी सुनावणीला सुरुवात केली आणि त्याबाबत कोर्टाने सर्व म्हणणं हे ऐकून घेतलेलं आहे आणि आज दुपारपर्यंत हा निकाल जो आहे तो राखून ठेवलेला आहे. आज दुपारी पुन्हा एकदा सुनावणी होणार आहे. एकंदरीतच आपण बघत आहोत की आज कुठेतरी निकाल येईल अशी अपेक्षा होती, मात्र एकंदरीतच आता Manikrao Kokate यांच्या विरोधात हरकत याचिका हे दाखल झाल्यामुळे कोकाटे यांच्या अडचणीत आणखी भर पडलेली आहेत. यांनी मागणी केलेली आहे की काही झालं तरी त्यांच्या शिक्षेला जी आहे ती स्थगिती ही देण्यात येऊ नये. त्यामुळे आता नक्की आज दुपारी काय होतंय, पुढे नक्की काय कोर्ट हे निकाल देत आहेत याकडे लक्ष हे लागलेलं आहे. आपण आता जर बघितलं तर त्या ज्यांनी हरकत याचिका दाखल केली होती त्यांचे वकील खरं तर बोलतायत, थेट आपण त्यांच्याकडे जाऊयात.
इतर लोक ज्यांनी याच्यावर एवढी यंत्रणा लाभली त्या लोकांना किती अफेक्ट झाला त्यांचा राईट्स. त्यांनी असा प्रतिनिधी दिला, त्याला काम करता येत नाही आता सध्या कन्व्हिक्शनमुळे, स्टेपर्यंत नाही. आणि त्यांना मंत्रालयाने फक्त काहीतरी माझ्या माहितीप्रमाणे तीस दिवस मुदत दिलेली आहे आणि आम्ही फक्त न्यायनिवाडे दाखल आज करत करत आहे, ज्याचे सुप्रीम कोर्टाचे अनेक न्यायनिवाडे तेही दाखल करायला यांनी जर परवानगी नाही दिली तर आमचं म्हणणं असं आहे की आम्हाला आठ दिवसाची मुदत आम्ही हायकोर्टामध्ये जातो.
आपली मागणी काय सर?
आपली मागणी आहे असा प्रतिनिधी ज्याला कन्व्हिक्ट झाला आहे असा मंत्रिपदावर राहायला नको, कारण वोटं त्यांनी अफेक्ट झालेले
आपण संजय दत्तच्या याचिकेचा दखल दिलेली होती.
आहे. ती पण आला संजय दत्त पण दिलेला आहे, जवळजवळ नऊ केसेस दिल्या आहे.
हा.
म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या या अंतुलेंच्या केसपासून अगदी लेटेस्ट म्हणजे सुनील केदारपर्यंत. आप आणि त्यांनी ते मागच्या वेळेस सांगितलं की तो इनोसंट आहे, त्याच्यावर कुठलाही गुन्हा नाही. पाच गुन्हे आहे त्यांनी ॲफिडेविट केलेले आहेत. पाहिजे असेल तर तुम्हाला त्यांची ॲफिडेविट इलेक्शन कमिशन पुढे. आणि अशा ह्याच्यामध्ये एकदा कन्व्हिक्शन झाल्यानंतर स्टे जर मिळाला तर त्यांचं आमदारकी राहील किंवा त्यांचं मंत्रिपद राहील, आणि ते त्यांनी तीस दिवसात मिळायचं म्हणून हा सगळा खटाटोप चाललेला आहे.
संजय दत्त म्हणा किंवा सुनील केदार यांच्या केसमध्ये नेमका कोर्टाने निकाल काय दिला होता जे आपण
ते स्टे आहे दिला होता कन्व्हिक्शनला म्हणून त्या त्यांचं अबाधित राहिलं. पण सुनील केदारमध्ये म्हणे केवळ एखादा आमदार झालेला आहे किंवा मंत्री आहे हे काही विचार घेण्याची बाब नाही आहे.
हो हो हो
ऑन the contrary त्यांचं असं म्हणणं आहे की गव्हर्नमेंटने अशा लोकांवर गुन्हे त्यांना इलेक्शन कॉन्टेस्ट करायलाच नाही लावलं पाहिजे. म्हणजे यांनी गुन्हे करायचे, लपून ठेवायचे, इथे सबमिशन खोटं करायचं की माझ्यावर कुठलाही गुन्हा नाही, म्हणजे त्यांच्या वकिलांनी.
हो.
मग त्यांचाही तसं दोष नाही आहे, त्यांना जेवढी माहिती मिळाली पक्षकारांनी तेवढी त्यांनी केली. त्यांना अपील दाखल करण्याचा अधिकार आहे, शिक्षेला स्थगिती म्हणजे हे आपण काय म्हणू सस्पेन्शन करण्याचा अधिकार आहे कन्व्हिक्शनला, पण स्टे घेण्याचा ह्या कोर्टाकडे नाही आहे. हे इनहेरंट पॉवरमध्ये हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्ट करू शकतो, असे सगळे निवाडे आहेत ते दाखल केले. आता इथे प्रश्न हा झालेला आहे का कोर्ट आज म्हणतंय की तुम्हाला काय लोकल स्टँडी, लोकल स्टँडीचा प्रश्नच नाही आहे. हा रिप्रेझेंटेटिव्ह ॲक्टप्रमाणे सेक्शन एटप्रमाणे आम्हाला अधिकार आहे, कॉन्स्टिट्यूशनप्रमाणे एकोणावीस आर्टिकलप्रमाणे अधिकार आहे आणि पीपल ॲक्टप्रमाणे. आणि कुठलाही सिटीजन, कुठलाही वोटर याच्या सांगू शकतो का माझा जो प्रतिनिधी आम्ही ज्याला वोट दिला आहे की आमचा जो प्रतिनिधी आहे हा निष्प्रभ असला पाहिजे, चांगलं काम केलं पाहिजे, यांचं बॅकग्राऊंडच चांगलं नाही ना, असं म्हणजे रेकॉर्ड दाखवतोय.
सर, लोकल स्टँडिंग काय आणि कोर्टाने त्याला हरकत काय?
हा लोकल स्टँडी हा शब्दच नाही आहे. कोर्ट काही जरी म्हटलं हे कोर्ट काय फायनल आहे कमी जर सुप्रीम कोर्ट सांगतोय तुम्हाला, तुम्ही मला ह्या कोर्टाचं विचारताय, हे फायनल कोर्ट नाही आहे.
केस हां, केस इथे चालू आहे ना.
म्हणून आम्ही त्यांना काय म्हटलं, तर आमचा अर्ज रिजेक्ट करायचा असेल तर आम्हाला आठ दिवस मुदत द्या हायकोर्टात जायला. आता जोशी फलके मॅडमनी त्या सुनील केदारमध्ये ते दिलं. आपल्याकडे अजून आहे उदाहरण आहे बबन शंकर घोलप उर्फ नाना घोलप, त्यांना सोळा वर्ष अजून स्टे नाही मिळाला सुप्रीम कोर्टापर्यंत जाऊन चार वेळा.
हो हो. हम्म, हम्म.
तुम्ही हे लक्षात घ्या गोष्टी की स्टे ऑफ कन्व्हिक्शन हा वेगळा प्रकार आहे आणि सस्पेन्शन ऑफ कन्व्हिक्शन म्हणजे त्याला फक्त निलंबित केली पण शिक्षा कायम आहे, दंड भरलेला असतो.
आणि हो, बरोबर.
स्टे दिला म्हणजे थांबवली गेली. मग यांचं मंत्रिपद वाचवण्याकरता हा जोरदार खटाटोप आहे आणि त्याच्यामध्ये यांनी नो ऑब्जेक्शन दिलं सरकारवाडा पोलिटिशियननी, त्याच्यावर पाच गुन्हे होते, हा पदावर राहणं काहीतरी द्यायचं ना सरकारने, म्हणजे हे सगळं हँड इन ग्लो पोलीस डिपार्टमेंट, सरकारी वकील काही बोलत नाही.
हां. हम्म. हो.
साहेब परतून विचारतात का तुम्हाला लोकल स्टँडी काय, तुम्हाला नसेल तर आमची लोकल स्टँडी भेटत तर आम्हाला मुदत द्या आठ दिवस, आम्ही आठ दिवसात स्टे घेऊन येतो हायकोर्टातून. Okay, thank you.
Sir, अ, नेमकी कुठले गुन्हे आहेत जे आपण म्हणतात की लपवण्यात आलेले?
आहे मग त्यांनी जे ॲफिडेविट केले ना इलेक्शनचं, त्याची कॉपी घ्या आणि तुम्ही तुम्ही दाखवा काय दाखवायचं. त्यांनी स्वतः त्यांच्या सहीचं आहे इलेक्शनच्या पुढे पाच गुन्हे आहे, इन्क्वायरी चालू आहे त्यांची, निफाडला, नाशिकला आहे. आणि निष्पाप असतो आरोपी शिक्षा होईपर्यंत. आता त्याला शिक्षा झाली आहे, आता निष्पापचं त्याचं जे प्रिझम्पशन ते निघून गेलेलं आहे. Okay, thank you.
Okay, thank you sir.
तर माणिक कोकाटेंना दिलासा मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. माणिकराव कोकाटेंच्या शिक्षेसंदर्भात आज सुनावणी पार पडणार आहे. नाशिक जिल्हा सत्र न्यायालय दुपारी निकाल देणार आहे, त्यामुळे आज नेमकं काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर यावर नेमकं कोकाटेंच्या वकिलांनी काय प्रतिक्रिया दिली आपण पाहूयात.
कायद्याच्या प्रोव्हिजनखाली परज्युरी ॲप्लिकेशन आज दाखल करण्यात आलेलं आहे. ही प्रोव्हिजन अतिशय एक्सेप्शनल केसेसमध्ये इन्वोक केली जाते, ज्याच्यात ॲपेलंट हा कोर्टापुढे खोटे दावे प्रस्तावित करतो, खोटे पुरावे दाखल करतो, खोटे विधानं असतात आणि या कायदेशीर प्रोव्हिजनमध्ये कोर्टाने दखल घेऊन कोर्टाने त्यांच्यावर गुन्हा दाखल करायला पाहिजे, असा कायदेशीर तरतुदींचा अर्ज आज दाखल केलेला आहे. दुपारून युक्तिवाद आहे आणि त्याच्यानंतर माननीय उच्च न्यायालयात याबद्दल योग्य तो निवाडा होईल. असं आहे की या प्रोव्हिजनची जी इन्वोक केलेली आहे three seventy nine B N S S परज्युरीसाठी, तर ही हजारमधल्या एखाद्या केसेसमध्येच इन्वोक केली जाते. ती प्रोव्हिजन या केसमध्ये इन्वोक केलेली आहे आणि मला असं वाटतं की नाशिक कोर्टातली ही पहिलीच केस असावी परज्युरी ॲप्लिकेशनची, त्यामुळे मेहरबान कोर्टही त्या प्रोव्हिजनचा अभ्यास करेल आणि दुपारून युक्तिवाद होईल.
उच्च न्यायालयात जाण्यासाठी आपण अ, अवधी देखील मागितला आहे.
हो, उच्च न्यायालयात होईल जाईपर्यंत in the interest of justice या दाव्याचा निकाल लागू नये, कारण की अन्यथा हा अर्ज निरर्थक ठरेल, अशी कायद्यानुसार मी घटनात्मक अधिकार माझा राखून मेहरबान कोर्टाला विनंती केलेली आहे.
हो. हम्म. सर, हे नेमकं फर्जुरी काय आहे ते थोडं?
परजुरी म्हणजे कोर्टात आपला दावा दाखल करताना खोटं विधान जर केलं असेल, खोटी काही पुरावे दिले असतील तर कोर्टाला फसवणूक होते आणि यामुळे कायदा अतिशय कडक आहे. याच्यात सात वर्षांपर्यंतची शिक्षा आहे. असं परजुरी ॲप्लिकेशन मी स्वयंस्पष्ट परजुरी ॲप्लिकेशन सर्व पुरावे देऊन दाखल केलेलं आहे आणि माननीय सुप्रीम कोर्टाचं सायटेशन त्यासोबत जोडलेलं आहे.
घटनेनुसार माननीय सुप्रीम कोर्टाचं सायटेशन देशातल्या सर्व न्यायालयांवर बंधनकारक आहे.
काय खोटे पुरावे दाखल केलेले आहेत?
मी त्याच्यातले ते न्यायप्रविष्ट असल्याने मला उघड करून सांगता येणार नाही, परंतु मी जबाबदारीने अर्ज दाखल केलेला आहे आणि जे खोटे विधान आहे त्यांची गणिताच्या पेपरप्रमाणे मांडणी केलेली आहे. वन टू थ्री फोर असं अतिशय स्वयंस्पष्ट अर्ज केलेला आहे.